शीला, आई कुठं गेली माहित आहे काय तुले? सांगितलं काय आईनं कुठं चालली काय चालली? हा, सांगून गेली काय म्हटलं? नाही ना दादा, आईनं काहीच नाही सांगितलं कुठं गेली काय गेली तर. माहित नाही मला कधी काय गेली तर. काहून काय झालं? अहो लय जोरात भूक लागली मले, पोटात कावडे बोंबलून राहिले. आईनं स्वयंपाक बी बनवून नाही ठेवला, तशीच चालली गेली. बनव ना तू, बनव ना स्वयंपाक. हा बनव म्हटलं आपल्यासाठी काही पोहा असेल ना घरी, पोहा बनव. दादा मला पोहा तर नाही बनवता येत, आई येईन तेव्हा आईला सांगतो, आईला बनवायला लावतो पोहा. पोहा नाही बनवता येत काय? किती सिंपल आहे. हा मी कांदे मिरच्या कापून देतो, तू कढई ठेव, त्याच्यात तेल टाक, जिरं टाक आणि मग कांदे मिरच्या टाक, पकू दे आणि मग हळद टाक, मीठ टाक, ते पकू दे आणि मग त्याच्या बाद पोहा टाकून देतो त्याच्यात धुवून. नाही नाही दादा राहू दे, भेव लागते मले, हातापायावर उडलं म्हणजे तेल. मी नाही बनवून देत, आई आल्यावर आईला सांगतो, आई बनवून देते. भूक लागली ना मले, लय जोरात भूक लागली, काही आहे बी नाही घरी खावाले. येईनच ना आता आई, लय वेळची गेली, येईनच आता. तुला माहित आहे काय आता येईनच म्हणून? हा येईनच आई येईनच आई म्हणतं, आणि तू तर म्हणून राहिली आईनं काही सांगितलंही नाही, मग तुला कसं माहित आता आई येणारच आहे म्हणून?
काय झालं रे, काऊन भांडून राहिले तुम्ही दोघं? हा काय आवाज होय?
आई दादा मला पोहा बनवायला लावते, पोहा बनव म्हणते, मला बनवता येते काय पोहा? बनवून दे आता त्याला तूच.
बनवतो ना आता, स्वयंपाकच बनवतो. हा जेवण करून घ्या मग तुम्ही दोघे जण. सकाळी जेवण नाही केलं का यांना? हो रे, सकाळी जेवण नाही केलं काय म्हटलं?
आई सकाळी केलं होतं जेवण, मग भूक नाही लागत काय? सकाळचं झालं खतम.
बरं ठीक आहे ना, बनवून देतो मी तुम्हाला स्वयंपाक. सकाळी टाइमच नाही भेटला मले, गाई गाईनं 2-4 पोळ्या बनवल्या आणि चालली गेली कामाले.
आई कुठे गेली होती आता तू?
काही नाही रे, शाळेतच गेली होती, सरनं बोलावलं होतं. तुझं नाव काढा लागते ना यावर्षी. आ आता सहावीत जाशील ना तू?
हा काय आई, टीशन आले गेली होती ना सर, मग आणि मला भेटले होते, म्हणे पाठवतो म्हणे तुझ्या आईले नाही तर बाबाले, अजून आले नाही म्हणे टीशी काढाले, ह्या वर्षी तुला शाळेत टाकते का नाही टाकत असे म्हणत होते सर. मी म्हटलं टाकन ना सर म्हटलं मले.
हा काय मलाही बोलले सर, म्हणे आतापर्यंत ॲडमिशन फुल झाले असन, तुम्ही आले नाही, समजत नाही काय एवढ्या लेट टीशी नेता, बाकीच्यांना लवकर टिशा काढले आणि घेऊन गेले असे तसे म्हणत होते. तर तुम्ही म्हणे आता या 1-2 दिवसात ॲडमिशन करून टाका म्हणे, 1 तारखेपासून शाळा चालू होते. तर आता मला तर विचारच पडला.
काहून नाही, कायचा विचार पडला?
अरे म्हटलं सध्या पैसे नाही आहे ना आपल्या घरी. हा आता शिलाची शाळा लागते 1 तारखेपासून. हा तूही ॲडमिशन आहे, शिलालाही खर्च लागन आता, शाळेचा ड्रेस आहे, बॅग आहे, पाटी आहे, पुस्तक आहे, हा इले खर्च लागन. त्याच्यानं म्हटलं आता इले पैसे लागू का तुले पैसे लागू. आणि ह्या हप्ते कामाला गेलं तर आता 1 तारखेला तर मग मोबाईलची किस्त आहे, अजून बचत गटाचा हप्ता आहे, हा त्याच्यातच 2000 रुपये भरा लागते 1 तारखेला. आजची म्हटलं 28 तारीख आहे, 2 दिवसानं महिना खतम होते आणि 1 तारखेला हप्ता आहे आपला 2000चा. हा 2000 रुपये त्याच्यात जाईल. मग आज बाजार आहे, घरी भाजीपाला लागन, सामान सुमान आणा लागन. हा मग आता काय करावं ना काय नाही मला तर समजून नाही राहिलं बापा.
आई तर एक काम कर ना, गावात मागून पाय ना कोणाले पैसे, कोणी देईन तर. हा नाही तर शांताजीच्या घरी जाय, शांताजी तर देतेच पैसे.
नाही रे, शांताजीच्या घरी नाही जात. पहिलेच शांताजीच्या आपल्या अंगावर 1000 रुपये आहे, पहिलेच पैसे नाही दिले ना, अजून काय मागायला जाईन काय?
हा काय आई, पहिलेच आहे नाही शांताजीचे पैसे, तर जाऊन पाय ना गावात कोणी देईन तर. हा इकडे तिकडे मागून पाय, भेटून जाईन तर भेटून जाईन.
पाहतो ना आता, स्वयंपाक बनवतो, तुम्ही जेवण करा, मग गावात जाऊन पाहतो मी, कोणी देईन तर करून टाका ॲडमिशन, नाही तर मग तू थांबून जाणू मग एक महिना. आ नाही पैसे जमले तर हिची ॲडमिशन करून टाकतो, इले कपडे वपडे घेऊन देतो, तू पुढच्या महिन्यात पाहिजो मग.
पुढचा महिना म्हणजे जुलै महिना का ऑगस्ट महिना म्हणून राहिली तू?
अरे जुलै महिना गेल्यावर ऑगस्ट महिन्यात करून देईन म्हटलं मग ॲडमिशन.
बरं ठीक आहे नाही, शिलाले कपडे वपडे घेऊन दे, मले राहू दे, मले पाहिजे लेकाले आरामात. बनव ना मग लवकर स्वयंपाक बनव आता, मला भूक लागली, जेवण करतो मी.
बरं बरं बनवतो.
अहो बबिता, बाजारात चालली मी, तर सांग बरं काय काय आणा लागते? हा लसण, अद्रक, कांदे, आलू हे आणा लागते का हाय म्हटलं? आई आलू आहे आणि लसण आहे, अद्रक, कांदे, टमाटे हे आणा लागते म्हटलं. अजून 4-5 भाजीपाला घेऊन ये जा तुमच्या मतानं. बरं बरं ठीक आहे ना. तर एक काम कर बरं, बाजाराचा थैला काढून ठेव, मी पटकन जातो आणि प्रीतीचे पैसे देऊन देतो, तिचे पैसे देवाचे बाकी आहे. बरं काढून ठेवतो मी बाजाराचा थैला. साखर घी आहे ना, साखर, तेल, मीठ, हा कधी आणा लागन? हाय नाही, राशन आहे म्हटलं 15 दिवस पुरते, मग आणा लागन. बरं ठीक आहे, पुढच्या हप्ते घेऊन या लागन मग किराणा सामान. बरं काढून ठेव मग बाजाराचा थैला. अन तुझ्यासाठी काही आणा लागते काय म्हटलं क्रीम पावडर? आ आणा लागत असन तर सांगून दे, घेऊन येईन मी. नाही आहे सध्याच नाही आणा लागत, जेव्हा आणा लागन तेव्हा सांगन मग मी. बरं ठीक आहे सांगजो, काढून ठेव मग बाजाराचा थैला, पटकन येतो मी. बरं. अमाय लता कुठं चालली इकडे? लेकराले की पावाले आली असन, दिवसभर लेकरे परेशान करून ठेवते. चाल बापा मी पटकन जातो प्रीतीच्या घरी.
रुपा, अ रुपा.
अम्माय लताबाई तू आहे काय? बोल ना काय म्हणतं?
अव काही नाही बिचारे, तुझ्या संग काम होतं तर पडशील काय म्हटलं माया कामी?
कोणत्या काम लताबाई? काम तर सांग पहिले, मग सांगतो बा मी कामी पडन नाही पडणार. हा कोणतं काम आहे म्हटलं?
अव मला 2,000 रुपये पाहिजे होते, माया पोराची ॲडमिशन करायची आहे. ह्यावर्षी तो सहावीत गेला तर त्याला बाहेरगावी टाका लागन ना, मग शाळेचा ड्रेस आहे, छत्री आहे, पाटी पुस्तक, त्याच्यानं म्हटलं 2,000 रुपये देशील काय? आ 15 दिवसानं देऊन देईन मग तुझे पैसे, 15 दिवसाची गोष्ट आहे, तर म्हटलं असं तुझ्याजवळ तर दे बा.
2000 पाहिजे होते नाही, पण लताबाई म्हटलं सध्या जमत नाही, माझ्याजवळ पैसे नाही आहे तेवढे. आणि दिल्ली असते पण आता वावराचे काम आहे ना, वावराला लय पैसे लागते माहीत तर आहे. नांगर, वखर, ट्रॅक्टर आहे, बी बियाणं घेणं आहे, मग रोज देणं आहे. आता कालपासून सरकी लावणं चालू आहे माया वावरात, तर मजुरायचेच पैसे 2-3 हजार झाले, त्याले आज द्या लागन. आज आहे बाजाराचा दिवस.
अन अजून माया पोरीचा खर्च आहे म्हटलं 1000-1500 रुपये, त्याच्यानं जमत नाही म्हटलं. पाय ना कोणाले गावात मागून दिन तर.
मले तर विचार आला बापा कोणाले मागू गावात. माझ्याजवळ आहे गे पैसे आहे, 2-3 हजाराचा जुगाड आहे, पण 1 तारखेला माई किस्त आहे, 2000 रुपये किस्त भरा लागते. बचत गटचा हप्ता आहे आणि मोबाईलची किस्त बिस्त असे 2-1 हजार रुपये भरा लागते. त्याच्यानं थोडंसं ताल बरोबर नाही आहे. आता 1 तारखेला लेकराची शाळा चालू होते आणि 1 तारखेलाच किस्त भरा लागते. लेकराची जर ॲडमिशन करतो म्हटलं तर मग हप्त्याचं काय म्हणते आपल्यावर 500 रुपये व्याज बसन किस्त नाही भरलं तर. आणि व्याजवाले लोक पैसे नाही सोडत, दर हप्त्याले 500 रुपये, दर हप्त्याले 500 रुपये, त्याचे पैसे वाढतच जाते. त्याच्यानं म्हटलं लेकराची ॲडमिशन 15 दिवस लेट केली तरी चालते बा. त्याच्यानं म्हटलं जमन कोणाजवळून तर करून टाकतो या 1-2 दिवसात ॲडमिशन. त्याच्यानं मी घुमून राहिली गावात.
हा काय तर जाऊन पाय ना मग प्रीतीच्या घरी घे. हा ते देऊन देईन तर देऊन देईन, हाय तिच्याजवळ सध्या पैसे.
बरं ठीक आहे, येतो मग, जाऊन पाहतो आता तिच्याच घरी.
हो हो जाऊन पाय मग. राग नको मानून घे जा लताबाई, नाही तर मग राग येईन बापा पैसे नाही दिले तर.
नाही हो, राग कायले मानून घेईन. आता तुझ्याजवळ नाही आहे पैसे तर नाही देत तू, आता तुही सोय नाही आहे म्हणतं तर मग तुले काय म्हणणार आहे. बरं येतो मग.
हो हो.
जमन काय म्हटलं मग प्रीती 2-1 हजार रुपये?
नाही ना लताबाई, नाही जमणार बिचारे. आता ह्या वर्षी मायापुराची ॲडमिशन करायला लागते आणि त्याला म्हटलं इंग्लिश मीडियममध्ये टाकतं तर त्यालाही आता किती रुपये लागते ना काय नाही. आणि म्हटलं लताबाई इंग्लिश मीडियमवाल्याला लय खर्च लागते. हा आणि त्याला बाहेर गावीच टाकून राहिले मी, तर अजून मग जाण्या येण्याचा खर्च, ॲडमिशनचा खर्च, हा कपडे लत्ते घेणं आहे. आणि म्हटलं आपलं हात मजुरीवरचं काम आहे, त्याच्यानं जमणार नाही बा, नाही तर दिले असते पैसे ह्या वर्षी जर मायापोराची ॲडमिशन नाही करायला लागली असती तर.
हा काय नाही जमत नाही मग?
नाही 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 जमत ना, आता पोराची ॲडमिशन करणं आहे, मग आमच्या मागं किस्त गिस्त आहे, त्याच्यानं नाही जमत म्हटलं. 15 दिवसानं म्हणशील तर देईन मग 1000 रुपये.
15 दिवसात नाही पाहिजे, या 1-2 दिवसातच पाहिजे म्हटलं, 1 तारखेच्या पहिले. 1 तारखेपासून शाळा चालू होते ना, त्याच्यानं होय. आता मायापोरीचं तर टेन्शन नाही म्हणा, ती इथंच आहे तर, पण मायापोरासाठी तर करावंच लागेल मला पैसे इकडून तिकडून. बरं ठीक आहे मग येतो.
बरं ये मग.
आता कोणाला मागू गड्या पैसे, मले तर मले विचारच आला.
अमाय शांता काकू तुमच्यावर लक्षच नाही, कधी आल्या म्हटलं तुम्ही? आत्ताच आली हो, आत्ताच आली. हा काय कशा काय आल्या म्हटलं? अमाय तू हे पैसे देवाला आली ना मी. हा कामाचे पैसे पाहिजे नाही काय म्हटलं? आज बाजार आहे ना, हा बाजार करायला पैसे नाही पाहिजे काय? <laughs> हा, द्या ना द्या, पैसे तर पाहिजेच बापा. हो तेच म्हटलं, बाजारात जावाच्या पहिले देऊन देतो बा तू हे पैसे, त्याच्यानं आली मी तुले पैसे देवाले. हा काय चांगलं आहे ना, द्या मग म्हटलं पैसे. हो हो घे ना तू हे पैसे घे, मी आता बाजारात चालली, मला उशीर होऊन राहिला बाजारात जावाले.
खेळून घ्या, खेळून घ्या, अजून दोन एक दिवस जा जा मग शाळेत 1 तारखेपासून.
कुठं आजी, अजून तर माझी ऍडमिशन नाही झाली, ऍडमिशनच नाही केली आईनं. काय होईन मी शाळेत? आई तर म्हणते थांबून जाय म्हणते तू, सध्या पैसे नाही आहे तर जातो म्हणते पुढच्या महिन्यात, म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून शाळेत, अशी म्हणून राहिली आई.
काहून श्याम, नाव काढलं काय तुया?
हा आजी, नाव काढलं ना, आता सावीत गेलो मी तर सावीत गेल्यावर तर नाव काढाच लागते. आता बाहेर गावी टाकतो म्हणते पण पैसेच नाही आहे आईजवळ. म्हणे तू ऍडमिशन करू का शिलाचे ऍडमिशन करू, पैसे नाही आहे म्हणे, 2-3 हजार आहे तर 1 तारखेला किस्त आहे तर किस्त भरू का तुमच्या ऍडमिशन करू, अशी म्हणून राहिली होती आई.
असं असं म्हणूनच तू आई गावात घुमून राहिली नाही? मी म्हटलं तुम्हालाच पाहून राहिली बा, लेकरायलेच पाहत असन म्हटलं गावात घुमून राहिली तर. मला माहित नाही काही तू आई पैशासाठी घुमून राहिली म्हणून. आली नाही घरी पैसे मागाले.
म्हटलं आजी मी आईले जाय म्हटलं शांता आजीच्या घरी आणि माग म्हटलं पैसे, आजी तर देतेस. तर नाही रे म्हणे, आजीच्या पहिलेच आपल्या अंगावर आहे म्हणे 1000 रुपये, आणि डबल डबल काय मागा म्हणे, चांगलं नाही वाटत असे म्हणत होते. त्याच्या आलीच नाही मग मागाले.
हाय तर काय होते मग, देत नाही काय मी पैसे?
राहू दे ना आजी, एक महिना लेट चाललो जाईन मी शाळेत. आता आहे 2-4 हजार रुपये, आज बाजार करतो म्हणे आणि शिलाची ऍडमिशन करून देईन आणि तिले शाळेचे कपडे वपडे घेऊन देईन अशी म्हणत होती आई.
हा काय?
हो, आणि मग आता कामं तर लागणच आजी, पराठीले खाट टाकाले, तुरीले खाट टाकाले, मक्याले खाट टाकाले, सांगतेच कोणी बी, तर चाललो जाईन मी, येऊन जाते मग, माय बी पैसे होऊन जाते 1000-1200 रुपये.
हा काय रे, कामाला जाशील काय तू?
हा आजी, जातो ना मी खाट टाकाले, येते ना मला खाट टाकता येते.
पाय बरं लताचं पोरग किती समजदार आहे. हा हुशार आहे बाई लताचं पोरग, याचं नाव तर पहिले टाकायला पाहिजे तिनं. हा हुशार पोरग असून अशी करते ते. हा आता तिले काय वेळेवरच सुचलं काय लेकराची ऍडमिशन करा लागते म्हणून? माहीत तर होतं तिले सावीत गेल्यावर नाव काढा लागते. झोपेत राहते का काय करते काय माहीत बिचारी, का मेकअपच करत राहते तर. अन लताले बोलताही नाही येत. हा तिले जर मी चांगल्यासाठी बोलायला जाईन, बाई तुझे लक्ष नाही राहत काय, समजत नाही काय, डोकं जाग्यावर नाही राहत काय, हा अशी तशी चांगल्यासाठी बोला तर अजून तिले उलट वाटन. पाय बा शांता काकू बिनफालतू आली म्हणून मले बोलाले. हा मले म्हणून मी माझ्या घरचं पाहतो, तू तुझ्या घरचं पाय, अशी मनाची होय ते तर.
काय झालं shantabai, काय म्हणून राहिले?
काही नाही रे, काही नाही म्हणत. येतो म्हटलं तू यायले भेटून.
अहो आजी, बाजारात चालली काय तू?
काय म्हणते आता या, चालली काय आजीन, चालली काय आजी, लागन माया मांग या. नाही रे, नाही जात मी बाजारात, तुझे दादा जाऊन राहिले. काय सांगायचं आहे तर सांगतो तुझ्या दादाले, मी नाही जात बाजारात. वावरात आहे आता तुझे दादा, येईनच थोड्या वेळानं, तर मग सांगजो काय घेवायचं आहे काय नाही तर. हा त्या दादाले सांगजो, मी काही जाऊन नाही राहिले.
बरं ठीक आहे ना आजी, दादा आल्यावर येतोच मग मी घरी.
हो हो ये जो मग. हा दादा आल्यावर. चाल बाप्पा लवकर चालली जातो, नाही तर अजून लागन या माया मांग, मी येतो आजीन, मी येतो आजीन. कुठं नेते आले पाण्या पावसाचं बाजारात. पहिले आता लताच्याच घरी जातो ना, भेटून येतो तिले.
झाली का कन्या शाळेची खरेदी?
नाही ना रे, आजच तर आहे शाळेची खरेदी. आज बाजार आहे तर आज जा लागन मग माया दादा संग बाजारात.
हा काय, चांगलं आहे का, जातो मग, करून घेतो खरेदी.
हो, नवीन बॅग घ्या लागन ना, बॅग घेईन, कंपास घेईन, नवीन शाळेचा ड्रेस आणि नवीन बुटं घेऊन मागन.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. मी पाहतो आता उद्यापासून मले कामं भेटन तर मले मग बुटं उटं घ्या लागन. माया बूट तर फाटून गेला मागच्या वर्षीचा, मले नवीन बुटं घ्या लागन. आणि दुसऱ्या शाळेत टाकन म्हणते आई, तर नवीन ड्रेस तर पाहिजेच मग. आता त्या शाळेचा ड्रेस कसा आहे ना काय नाही.
हो, शाळेचे कपडे वेगवेगळे राहते ना, कोणत्या शाळेत कसे आणि कोणत्या शाळेत कसे.
हो.
तू चालला जाशील लेका श्याम तर मजा नाही येणार मग. नाही तर किती मस्त गमे. हा तू होता, चंदू आहे, मी आहे, बंटी आहे. हा मस्त आपण चार पाच जण खेळत होतो, किती मस्त मजा ये.
हा लेका, मले बी तुमची लय आठवण येईल.
आम्हाला बी आठवण येईन, पण तुले तर नवीन दोस्त भेटन ना मग तू शाळेत जाशील तर. हा तुझे नवीन नवीन दोस्त बनन, मग तू बोलून जाशील काय आम्हाले?
नाही रे, शाळेत जाईन तर तुम्हाला काय भुलन मी. हा टाइम आहे मले अजून शाळेत जावाले, अजून तर माझी ऍडमिशनच नाही झाली. हा ऑगस्ट महिन्यापासून जाईन मी, मग माझे मित्र बनते नाही बनत. हा आणि बनले तर मी तुम्हाला काय भुलन, तुम्ही माझ्या गावातले दोस्त होय. हा आणि ते काय माझ्या शाळेतले दोस्त राहीन.
असंच हा रे, भेट तर होईनच आपली संध्याकाळी.
नाही तर काय मग शाळेतून आल्याबरोबर येत जाईन ना मग मी खेळाले तुमच्या संग.
हा ये जो हा.
लता, अ लता, हाय का नाही आहे बाप्पा घरी? आली का नाही आली का तिकडे गावातच घुमून राहिली? लता, अ लता, या ना काकू, या म्हटलं घरात, घरीच आहे मी. शांता काकू, राहिलेच नाही तुमचे पैसे देवाचे. मी काय म्हणतो काकू, थांबून जा ना 1-2 हप्ते. सध्या पैसे नाही आहे म्हटलं, बरोबर सोय नाही आहे. 2 हप्ते थांबून जा, मग देऊन देईन तुमचे पैसे. आता ह्या हप्ते किस्त विस्तही भरणं 1 तारखेला आणि लेकराची ॲडमिशन फॅडमिशन तेही बाकीच आहे. त्याच्यानं म्हटलं थांबून जा, हा 2 हप्ते थांबून जा, मग देऊन देईन मी तुमचे पैसे.
अहो लता, मी पैशासाठी नाही आली. हा पैसे मागायला आली काय मी? म्हटलं काय तुले पैसे पाहिजे? हा काढला काय विषय मी न पैशाचा? नाही ना?
नाही काकू, विषय गिषय नाही काढला, पण आज बाजार आहे त्याच्यानं म्हटलं पैसे मागायलाच आले असन बा, त्याच्यानं म्हटलं पैसे नाही आहे थांबून जा.
नाही व, पैसे मागायला नाही आली मी. दोन वेळा दिसली मला तो गावात घुमतानी. मी म्हटलं लेकरायलाच पाहून राहिली तू गावात घुमून राहिली तर. मग मला माहित झालं तू या पोरापासून का तू पैशासाठी घुमून राहिली म्हणून.
हा काय श्यामनं सांगितलं नाही मग?
हा तू या पोरानं सांगितलं मले, तर म्हणे आई म्हणते म्हणे का तू एक महिना थांबून जाय, पहिले शिलाची ॲडमिशन करून देतो आणि मग तुले करून देईन बा पुढच्या महिन्यात, अशी म्हणते म्हणे आई. तर आता थांबतो म्हणे आजी मी एक महिना. आता म्हणे सरकी लावली तर 15 दिवसाबाद म्हणे निंदन आहे, खाट टाकणं आहे, मक्याले खाट टाकायला येते म्हणे, तर मी कामाला जाईन असा म्हणत होता तो. माय येते म्हणे मग 1000-1200 रुपये.
हो ना काकू, आणि 2-2 लेकरं आहे तर डबल खर्च बसते म्हटलं. याची ॲडमिशन करा, तिची ॲडमिशन करा, याले ड्रेस घेऊन द्या, तिले ड्रेस घेऊन द्या, डबल खर्चच आहे ना.
आणि ह्या वेळेस ते एकदम गोंधळ झाल्यासारखंच झालं. एक काय ना ॲडमिशन बी आत्ताच आले आणि किस्त 1 तारखेला आहे. काय करावं ना काय नाही, डोक्यामागं तर विचारच आहे.
अहो तर तुले माहीत नव्हतं काय? हा आता माया पोरग साबीत गेला तर नाव काढा लागते, दुसऱ्या शाळेत टाका लागते. हा पहिलेच तयारीत राव ना, पहिलेच हुशारीत राव आपल्या. आता तुले काय माहीत नाही काय? हा माहीत आहे ना पहिलेपासूनच आपल्या गावात 5वीपर्यंतच आहे म्हणून शाळा.
हो काकू माहीत तर आहे, पण मी म्हटलं करन बा ॲडमिशन आरामात.
काय करण म्हणतं, आता 1 तारखेपासून शाळा चालू होऊन राहिली आणि कधी करशील तू ॲडमिशन? आता तुले चांगलं ना माहीत आहे, माहीत नाही काय का दर महिन्याले 1 तारखेला किस्त भरा लागते. हा तर किस्त्याचे पैसे अलग ठेवा, मग ह्या महिन्यात लेकरायचे ॲडमिशन करा लागते, ते ॲडमिशनचे पैसे अलग ठेवा. हा पहिलेच बरोबर सोय लावून ठेवा लागते. आता पाय बरं वेळेवर कोणी देते कोणी नाही देत. हा होते ना मग वाका.
हो हो काकू खरंच ना, खरंच वाका झाला. आता 2-4 घरी घुमले मी, कोणी म्हणते पैसेच नाही आहे म्हणते, आमच्या लेकराचे ॲडमिशन करणं आहे, मग हे आहे ते आहे, वावराचे कामं आहे, असे तसे म्हणून राहिले.
हो मी बी तेच म्हणून राहिली, पहिलेच म्हटलं बरोबर हिशोब लावून ठेवा लागते. हा मग वेळेवर असं होते ना. बरं जाऊ दे, मी काय म्हणतो ठेवू नको म्हटलं तू या पोराले. हा एक महिना त्याची शाळा काढले पाडतं तू, घेऊन घेजो माझ्याजवळचे पैसे किती लागते तुले तर, अन करून टाकजो ॲडमिशन.
काकू पण पहिलेच तर तुमचे 1000 रुपये आहे.
हा ये तर काय झाले? आ कुठं चालली काय म्हटलं मी पळून, का तू चालली कुठं पळून? देजो ना आरामात. आ जेव्हा जमलं तेव्हा देजो, विचार नको करू, येजो घरी आणि घेऊन घेजो म्हटलं पैसे. कधी चालली तू ॲडमिशन करायला?
ॲडमिशन काय करून टाकन ना उद्या मग.
हो तशी करजो मग, पोरीची ॲडमिशन करून दे आणि पोराची ॲडमिशन करून दे. हा किस्त आहे आणि हे आहे ते आहे, काय शाळापेक्षा काय किस्त महत्वाची आहे काय? लेकरायला शिकवा लागते पहिले. हा शिक्षण महत्वाचं आहे, बाकीचे कामं धंदे साईडनं ठेवा लागते, पहिले लेकरायला शाळेत टाका. आली नाही मग तू घरी पैसे मागाले का काकू पैसे नाही आहे द्यान काय? हा घरी तर येते, घरी नाही आली, इकडे इकडेच घुमून राहिली, इच्छा इथं इच्छा इथं.
मी म्हटलं आता पहिलेच तुमचे 1000 रुपये म्हटलं माया अंगावर, पहिलेचेच पैसे देवाचे आहे. आणि काय जाऊ म्हटलं अजून शांता काकूच्या घरी पैसे मागाले, कोणत्या तोंडानं जाऊ म्हटलं पैसे मागाले, त्याच्यानं आलीच नाही मग.
हाय तर हाय, मागून राहिली काय मी? हा नाही मागत ना, जेव्हा राहीन तेव्हा देजो. आता म्हटलं विचार नको करू, आणि पैसे लागले तर मागचा पुढचा विचार नको करत जाऊ. हा येत जाय घरी, चांगल्या कामासाठी मी तर माहीतच आहे मदत करतो म्हणून. हा चांगल्या कामासाठी मागं नाही पाहत मी, चांगल्या कामासाठी मनाच नाही आहे ना माझ्याजवळ. हा राहते तर मी मदत करतो, पण अशी खोटी नाटी नाही बोलत मी. बरं जाऊ दे, मी आता बाजारात चालली तर येजो मग घरी आणि घेऊन घेजो पैसे.
बरं बरं ठीक आहे ना काकू, येईन मग मी.
हो येतो मग.
जमलं गड्या, झाली माया पोराची ॲडमिशनची सोय. आता उद्या दोघाची ॲडमिशन करून टाकतो आणि त्याला सामान सुमान घेऊन द्या लागन उद्या.
आशा, अ आशा, चाल ना हो बाजारात. हा, झालीच नाही काय म्हटलं तयारी? चाल ना लवकर, टाइम झाला ना. झाली ना काकू तयारी झाली बाई, लय वेळची तयारी झाली. मी तुमचीच वाट पाहून राहिली, तुम्हाला यायला लय वेळ लागला. हा, झाला थोडासा टाइम, इकडे लताच्या घरी गेली तिथं. बरं चाल ना मग. हा, आण म्हटलं बाजारात थैला, चाल निघून जाऊ, ऑटो गिटो लागला असन तर. बरं बरं, ठीक आहे ना, 2 मिनिट थांबा, मी बाजारात थैला पैसे घेतो आणि चला मग. बरं जाय मग, घेऊन ये लवकर.